बारा वहिवाटीच्या महाराजा. सालाबाद प्रमाणे हैसर आमच्या अभिचो वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरो होता महाराजा.
होय महाराजा.
त्याच्याच बरोबर विधानसभेच्या निवडणुकीचे वारे एकदम जोरदार हैसर संभाजीनगर पर्यंत येऊन पोहोचलेले आहेत महाराजा.
होय महाराजा.
त्याच्यात आमचो शिवसेनेचो ढाण्या वाघ हातात धनुष्य बाण घेऊन असो तयार हा महाराजा.
होय महाराजा.
जास्तीत जास्त लोकांनी त्यांकाच मतदान करू दे असं त्या लोकांका बुद्धी दी महाराजा.
होय महाराजा.
जितके मतदार असत त्या सगळ्यांका सुखी समृद्धी समाधानी ठेवून त्यांका निरोगी आयुष्य दी महाराजा.
होय महाराजा.
ह्या सगळ्याचा त्यांका व्हाय असत तर फक्त आणि फक्त संजय दादा शिरसाट ह्यांकाच बहुमतांनी निवडून द्या महाराजा.
होय महाराजा.
वर संत गुरु पहिलं तर आडवं कर, आडवं तर उभं कर, वडाचे साथ पिंपळाक लाव, पिंपळाच्या साथ वडाक लाव, त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा.
होय महाराजा.
अंधार मेळाचा आणि बारा पाचाचा गणित एक कर, एकाचे एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर, असलेल्या नसलेल्या सगळ्या आमच्या उमेदवारांका सुखी ठे आणि आमचे संजय दादा शिरसाट हे निवडून दिल्यानंतर त्यांना कॅबिनेट मिनिस्टर कर रे. धन्यवाद. निवडून येणार ही काळ्या दगडावरची भगवी नाही काय बोलायची.